शेतीच्या विकासासाठी तसंच शेतकऱ्यांच्या शेतमालाला बाजारपेठ आणि योग्य भाव मिळवून देण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी सहकार्य करेल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. नाशिक जिल्ह्यात पिंपळगाव बसवंत इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अत्याधुनिक मुख्य आवाराच्या उद्घाटनाच्या वेळी ते काल बोलत होते. शेतकऱ्यांनी प्रतिकूल परिस्थितीवरती मात करून शेतीचं उत्पादन वाढवावं तसंच द्राक्ष, विविध फळं, कांदा या मालाची निर्यात वाढवण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. पिंपळगाव इथल्या सर्व सोयींनी युक्त बाजार समितीमुळे शेतकऱ्यांना चांगली बाजारपेठ उपलब्ध होईल असा विश्वासही पवार यांनी यावेळी व्यक्त केला. या उद्घाटन सोहळ्याला सार्वजनिक बांधकाम मंत्री तसंच नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ, आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड आदी उपस्थित होते. माणसाला माणसाने छळू नये, इतकं का माणसाला कळू नये अशा सहज सोप्या भाषेत सामाजिक न्यायाचं तत्वज्ञान मांडणारे लोककवी वामनदादा कर्डक यांची 91वी जयंती परभणीत काल साजरी करण्यात आली.